इकडे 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 इकडे, हो हो, जाऊ द्या, बाकी ना कोणाला पाहिजे. लावा साईडला, लावा साईडला लावा. इथे सगळ्यांना आता अडवलं म्हणून ऍटलीस्ट इथे थांबले, त्यांना परत जाम केला असता. एवढ्या एवढे बघा, पूर्ण गाड्या बघा. जय श्रीराम. हे बघा, एवढे लांब लचक रांग टोटल आता कुठं नाही निघणार.
ये जो रॉन्ग साइड वाले हैं ना, इनको डायरेक्ट फाइन मारने का. डायरेक्ट रॉन्ग साइड उधर से भी घुस रहे, इधर से भी घुस रहे, ट्रैफिक फिर.
हमें गाड़ी खड़ी करके आ गया, बोलो क्या बोला. टोटल 1 2 3 म्हणजे जागाच नाही ठेवत आहेत. 4-4 लाईन 3-3 लाईन करतात.
हाँ नहीं, बात नहीं कर रहा हूँ बस. वो आसिफ भाई बोले बोले उसको मारो. हाँ
फुल पॅक चारी साईडनी.
कुठला?
इकडे पण जाम, येवई पण जाम, आणि हा जो येणारा भिणार तो पण जाम.
तो रस्ता अख्खा क्लिअर झाला लास्ट पर्यंत.
एक मिनिट एक मिनिट एक minute, side side side, thank you. ही पुरी आलेली रॉंग साईड. चला चला चला, साईड प्लीज, thank you. बघा पूर्ण रॉंग साईड अंगावर येणाऱ्या गाड्या. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हे बघा, दोन्ही साईडला सेम कंडिशन आहे. तुम्ही इकडून या किंवा तिकडून या, ऐसे कैसे कर घेना.
हमारा बनाओ हमारा. ये रॉन्ग साइड, ये रॉन्ग साइड वाले, ये रॉन्ग साइड वाले
हाँ हाँ, सब ये भी रॉन्ग साइड है, हर तरफ से वही प्रॉब्लम है. हर किसी को घाई है, जब तक फंसेंगे कुछ नहीं होगा. हे पूर्ण भिनारवरून आले रॉंग साईड, आणि तिकडे पण वडप्यावरून आले रॉंग साईड, पूर्ण जाम करून ठेवलं आहे. ना तिकडच्या बाहेर निघणारच ना इकडच्या बाहेर निघणारच.
डायरेक्ट फाइन मारने का रॉन्ग साइड वाले को.
हा, एक मिनिट थांबायला तयार नसतो कोण. तिकडचे पण फसले, इकडचे पण फसले, तर व्यवस्थित राहिले कोणाला फसायला भेटणार नाही. हे बघा हे बघा, फुल फुल फुल, एकदम फुल फुल. जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. हे बघा गाड्या बघा, गाड्या बघा.
इधर लो इधर, ये रॉन्ग साइड वालों को
हा हा, हे बघा हे बघा, पूर्ण गाड्या बघा. जय श्रीराम. हे बघा, एवढे लांब लचक रांग टोटल आता कुठं नाही निघणार. ही लांब लचक रांग. आणि इकडे सुद्धा पावा, इकडून येवईवरून येणारे, इकडून वडप्यावरून येणारे आणि हे भिनार मग येणारे. ऍटलिस्ट एक लाईन तरी क्लिअर असेल तरी कोणतरी पास होतील, मग ते पण नाही. फार वडप्यापर्यंत जाम करून ठेवलेली आहे. इथून पूर्ण पूर्ण भिनारच्या पुढे जाम आहे. हिरवे पर चाविंद्रा जाम असतो, आज चाविंद्रा खाली आहे. हे बघू शकता, याला चान्सच नाही वळायला.
हे बघा पूर्ण गाड्या जाम, सर्व टोटल 1 2 3, म्हणजे जागाच नाही ठेवत आहेत. 4-4 लाईन 3-3 लाईन करतात, जाणारी गाडी जाईल कुठनं? हा, 3-3 4-4 लाईन जाम करून ठेवतात, कुठनं निघणार? हे बघा इकडून पण बघा, इकडून पण बघा, इकडून पण बघा. हे बघा आता सर्व इकडे आल्यात, तिकडच्या गाड्या कशा पुढे येतील? पूर्ण जाम टोटल. इकडून अजून रॉंग यायला सुरुवात पण अजून पण येत आहेत. सर्वांना घेतो इकडे, थांबा एक एक करून सर्वांना. जा जा जा, पास होऊ द्या. हे total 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 A to Z. हे बघा आता इकडून येणाऱ्यांना अडवायला पाहिजे. फुल फुल पूर्ण रस्ता खाली आहे चांद्रे पुढे, इथनं सर्व रॉंग साईड येणार आहेत. सर्वांनाच घेतो आता. हाँ क्या प्रॉब्लम है बोलो तुमको. ये तुम्हारा गाड़ी है? अरे बाप रे, कितना टाइम हुआ?
ये जो रॉन्ग साइड वाले हैं ना, इनको डायरेक्ट फाइन मारने का. डायरेक्ट रॉन्ग साइड उधर से भी घुस रहे, इधर से भी घुस रहे.
मैं गाड़ी खड़ी करके आ गया, बोलो क्या बोलेगा अभी? ये बघा, हे बघा, हे बघा. अरे जाम रॉंग साईड, रॉंग साईड, इकडून तिकडून जागच्या हलणं मुश्किल आहे. बघा इथे मी उभा राहतो दाखवतो. ॲक्च्युली आता म्हणजे वाहतूक खुली होत चाललेली आहे. आता इकडून एखादी रॉंग साईड गाडी आली ना पुन्हा जाम होऊन जाईल. हे बघा इकडून सर्व रॉंग साईड येणार आहेत. आता इथे सर्वांना अडवलं आहे, जेवढ्या रॉंग साईड आहेत सर्वांना मागे पाठवलं आहे, म्हणून रस्ता तरी खाली होते. सर्व सर्व रॉंग साईडवाल्यांना मागे पाठवलं आहे A to Z, तेव्हा कुठे आता जागा होईल. हे बघा या बहुतांश गाड्या रॉंग साईडने गेलेल्या आहे. तिथे सर्वांना अडवलं, सर्वांना ओ ओ काका सर्व मागे फिरा, तिकडे बा तिकडे, चला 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 चला. हे सर्व रॉंग साईडवाले आहेत. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. रॉंग साईडवाले येऊ नका, तिकडे जा. सर्व रॉंग साईडवाले ते परत मागे पाठवलंय. इकडे वाला येऊ द्या, येऊ द्या. चला बंद पडली. जाऊ द्या, जाऊ द्या. इकडून रॉंग साईड आले का दाखवतो मी, इकडून रॉंग साईड आले का दाखवतो. सर्वांनी इकडे इकडे इकडे, कोणी पुढे यायचं नाही. सर्वांनी इकडे लाईन आहेत. अरे मागच्या मागे पाठवलं रॉंग साईड, तू कुठे चाललाय? जाऊ जाऊ द्या, या तिकडे सर्वांनी इकडे. ए भाई होई चल ना इकडे.
यायला. गाडी इकडे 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 इकडे. रॉंग साईडवाल्यांनाच पाठवले, रॉंग साईड तिथे थांबले त्यांना पाठवलंय. दाबू नका, परत जाम होईल. अरे येवईमधनं पण जाम झालाय भाऊ, येवईतनं जाम झालाय, टोटल जाम आहे टोटल. अरे काय निंबवलीने काय आता. चला इकडे, चला इकडे, इकडे लावा, लावा गाडी इकडे. येऊ द्या सर्वांनी. अहो जाम आहे सर्व, थोडेसे येतात. आत्ता कुठे निघाले? 2 तास झाले फसले, आत्ताशी निघालेत. थांबा जरा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या सर्व गाड्या. घाई करू नका, थांबा थांबा, सर्वांना जायचे. चला चला. ओ काय झाला? जाऊ नका, जाऊ नका, थांबा. ओ सोड, चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. निघा निघा पटापट. ए भाऊ थांब ना, थांब ना जरा, थांब ना जरा, 2 मिनिटं थांब ना. हे सर्व रॉंग साईड गेले त्यांना पाठवलंय, तिथे अडकलेत म्हणून. जाऊ द्या, जाऊ द्या. हा जा, निघा निघा. इकडे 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 इकडे. हो हो, जाऊ द्या, बाकी ना कोणाला पाहिजे. लावा साईडला, लावा साईडला, लावा. येऊ द्या गाड्या, येऊ द्या सर्व गाड्या. एक एक गाडी इकडे आली नाही पाहिजे. ये भाऊ घे ना इकडे, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. सर्वांना पाठवला मागे, तुम्ही परत पुढे जाताय. येऊ द्या. इथे सगळ्यांना आता अडवलं म्हणून ऍटलीस्ट इथे थांबले, त्यांना परत जाम केला असता. येऊ द्या, येऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. हे बघा थोडी थोडी गाडी इथनं जायला निघालेत. ए राजा ए सोया घ्या, गेले अभि. पुढे घ्या, पुढे घ्या. चला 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 चला, अडवून ठेवलंय, चला. हे बघा, आपण तिथे गाड्या थांबून ठेवलेल्या. आता कमी 10 मिनिटं गाड्या थांबवल्या होत्या, पण इथनं सर्व सुरळीत चाललं होता. 2 मिनिटं फक्त मी मागे फिरलो, सर्व गाड्या परत आल्या, पुन्हा जाम झाला. ते ॲम्ब्युलन्स देखील अडकून ॲम्ब्युलन्सला ते जागा पहिले करून दिली, ॲम्ब्युलन्स ते येऊन फसले परत. काय समजत नाही जरा. हे बघा, पूर्ण रांग परत लागले, पुरी लाईन खाली गेलेली, पूर्ण लाईन, पूर्ण रस्ता खाली गेलेला, पुन्हा रस्ता जाम झाला. हे बघा, A to Z पुन्हा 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 आल्या सर्व गाड्या. हे बघा, हे बघा, इकडे बघा, धुरंधर सर्व येणार आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, एवढं सांगून पण ऐकत नाही. आता 10 मिनिटं आला थांबून ठेवला, तोपर्यंत रस्ता सुरळीत होता, गाड्या जात होत्या. 2 मिनिटं मागे गेलो, पुन्हा सर्व आले रॉंग साईडने. आत्ता इथे गाड्या अडून ठेवल्या 10 मिनिटं, तेव्हा या गाड्या इथनं पास झाल्या. पुढे गेलो, पुन्हा दोन्ही साईड जाम करून ठेवल्या. जरा समजत नाही. तिकडे दाबा, तिकडे दाबा, सर्वांनी दाबा. ये भाई, गाडी मागे घे, मागे घे, गाडी मागे या, रिक्षा मागे घ्या जरा, रिक्षा मागे या, गाड्या मागे या. दोन दोन तीन तीन लाईन करतात, पुन्हा डोक्यावर जाणार. पण समजतील ते शपथ. हे बघा, हे बघा, पूर्ण A to Z. आता जी काय थोडीफार जागा होती ती पण पॅक करत घेतली, ती पण पॅक करत घेतली. A to Z जी काय थोडीफार जागा होती, हे बघा, 1 2 3 4, टोटल 4 4 4 4 लाईन जाम करून ठेवल्या. समोरचे येतील कुठनं आता. हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण 10 मिनिटापूर्वी अडवलं तेव्हा सर्व निघाले होते, आता परत तेच झालं.